हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शक एकोणीसशे शेहेचाळीस संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांनंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. दुपारी बारा वाजून एक मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनंतर बवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्ष गुरुवार वासरे पुष्य नक्षत्रे शुक्ल योगे वनिज करणे षष्टी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून एक मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करता आहे. संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, सव्वीस, सत्तावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक पंचवीस आणि सत्तावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक एकवीस आणि सत्तावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकवीस, पंचवीस आणि सत्तावीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकवीस, पंचवीस आणि सत्तावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक बावीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मात्र या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि धार्मिक विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे मुळात त्याचे आपल्याला काही फळ प्राप्त होणार नाही. शिवाय विधी सुरू असताना काही बाधा येण्याची शक्यता राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, गुरु पुष्यामृत योग आहे. हा योग सकाळी पहाटे स्थानिक सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यासाठी आपण माझा स्वतंत्र व्हिडिओ जो आहे तो गुरुपुष्यामृत योग नावाचा तो पाहू शकता मित्रांनो. त्यामध्ये सविस्तरपणे दिलेला आहे की आपण या पुण्य काळामध्ये काय करायला हवे मित्रांनो. मित्रांनो, षष्टी श्राद्ध कर्म देखील आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर निघून गेले असतील परलोकात तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे आणि ते घरी किंवा तीर्थक्षेत्री आपण करू शकता पंडिताच्या माध्यमातून विधिवत पिंडदानयुक्त असे अपराह्न कालामध्ये मित्रांनो. तेव्हाच आपली धा पितर सेवा जी आहे ही संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. या दग्ध योग जो आहे तो जनन शांती संबंधी आहे. जे नवीन बाळक जन्म घेतील या वेळेपर्यंत त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी करणे कर्म प्राप्त आहे मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून विधित विधिवत आपल्या निवासस्थानी. अन्यथा आपल्याला पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. आणि पंचांग जर बदलले तर मग मात्र आपण विसरून जातो, कारण पुढील पंचांगात याचा काही उल्लेख नसतो मित्रांनो.
मित्रांनो, यानंतर या वेळेनंतर भद्रा योग सुरू होत आहे, तो उद्या पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. हा राहूच्या अंडर येणारा भद्रा योग आहे. यामध्ये आपण सहसा महत्वाची कामे करायची नाही, टाळायची आहे, कारण त्यात आपल्याला यश प्राप्त होणार नाही. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होऊ शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. तर या दीड वाजेपर्यंत आपण वरील गुरुपुष्यामृत योग पकडायला हरकत नाही, कारण राहू काळामध्ये आपल्याला या योगावर काही करता येणार नाही, केल्यास त्याचे काही आपल्याला चांगले परिणाम मिळतील अशातला भाग नाही मित्रांनो. तर हा दुपारी जो आहे राहू काळ तो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण हा अतिसूक्ष्म असा राहूचा काळ आहे मित्रांनो, तो सहसा कोणाला यश प्राप्त होऊ देत नाही. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये गुरु आहे जो बारा ऑक्टोबर पासून ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री राहणार आहे आणि शनी मात्र वक्री त्याचा पणा संपलेला आहे, त्यामुळे तो आजपासून पहिल्यासारखा मार्गी होत आहे मित्रांनो. हे दोन्ही ग्रह जे आहेत ते आपल्या कुंडलीला जसे आहेत जन्मकुंडलीला त्याचप्रमाणे आपल्याला फळ प्रदान करणार आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.